चला तर आज आपण बघूया गावरान पद्धतीचं हाटून बेसन. तर मी इथे कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये दीड पळी तेल टाकले. तेल छान तापलं, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची एक चमचा, छोटा एक चमचा बरं का. आणि मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरंही छान तडतडून द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये ठेचलेल्या लसूणच्या पाकळ्या टाकल्यात मी, सात आठ पाकळ्या आहेत त्या टाकायच्यात. त्याही छान परतून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे कसं लसणाचा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो ना. आणि हिरव्या मिरच्या टाकल्या तिथं मी. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, कमी जास्त. मी इथं थोड्या जास्त घेतल्यात. मिरच्या छान परतल्या की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला, तोही छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर असा ब्राऊन असा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर ना त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे थोडीशी. हळदही टाकली की त्याला आपण सगळं मिक्स करून घेऊया. आणि मग त्याच्यामध्ये नंतर ना आपल्याला जेवढं बेसन करायचे तेवढं पाणी टाकायचे. तर मी इथे दीड तांब्या असं पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढं करायचं आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि मग नंतर ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मग नंतर ना त्याच्या त्याला आपल्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची. आणि पाण्याला उकळी येतपर्यंत चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता इथे थोडं थोडं बेसन घेऊन पळीने, एका हाताने पळीने हलवायचं आणि एका हाताने बेसन टाकायचं. त्याच्यात जेवढ्या गुटल्या आपल्याला फोडता येईल तेवढ्या फोडून घ्यायच्यात, म्हणजे कसं बेसन खूप छान होतं. आता हे बघा, अशा प्रकारे मी करून घेतलेलं आहे. तर आपण हे सात ते आठ मिनटं शिजवून घेऊया. झाकण ठेवू नका, नाहीतर ओतू जाईल. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं बेसन छान असं शिजलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यात वरून कोथिंबीर टाकूया, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि सगळं मिक्स करून घेऊया. आणि मग गॅस आपण बंद करूया. तर तुम्हाला रेसिपी नक्की कशी वाटली माझी कमेंट करून खरंच नक्की सांगा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि झुणका भाकर ही कोणाकोणाला आवडते तेही कमेंट करून नक्की सांगा. चला तर बाय.